शनिशिंगणापुर परिसरामध्ये गावठी कट्टा बाळगणाऱ्या आरोपीकडून दोन गावठी कट्टे व आठ जिवंत काडतुसं हस्तगत. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांची कारवाई. श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध अग्निशस्त्रे बाळगणारे इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार श्री किरण कुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पो उपनी दीपक मेढे, पोलीस अंमलदार राहुल द्वारके, शाहिद शेख, फुरकान शेख, सोमनाथ झांजरे, विशाल तनपुरे, भगवान थोरात, रमीज राजा आतार, प्रशांत राठोड, महादेव भांड यांचे पथक तयार करून सदर पथकास अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध शस्त्रे बाळगणारे इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना केले होते. दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नमूद पथक हे नेवासा परिसरामध्ये अवैध शस्त्रे बाळगणारे इसमांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारांमार्फत भारत सोपान कापसे, राहणार कांगोणी, तालुका नेवासा यांनी गावठी पिस्टल विक्रीसाठी आणलेले असल्याची माहिती मिळाली. पथकाने व्यावसायिक कोशल्याच्या आधारे सदर इसमाचा शोध घेता तो कांगोनी गावामध्ये असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने बातमीतील ठिकाणी जाऊन नमूद इसमाचा शोध घेत असताना भारत सोपान कापसे, वय सत्तावीस वर्ष, राहणार मराठी शाळेजवळ कांगोनी, तालुका नेवासा हा मिळून आला. सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे अग्निशास्त्राबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करता त्याने दोन गावठी पिस्टल व काडतुसे विक्रीसाठी आणून त्याच्या राहत्या घरामध्ये ठेवलेले असल्याचे सांगितले. ताब्यातील इस्माच्या घरामधून साठ हजार रुपये किमतीचे दोन गावठी पिस्टल, अग्निशास्त्रे व चार हजार रुपये किमतीचे आठ जिवंत काडतुसे असा एकूण चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील इस्माविरुद्ध पोलीस नाईक सोमनाथ आसमानराव झांबरे, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून शनिशिंगणापूर पोलीस स्टेशन येथे आर्म्स ॲक्ट तीन पंचवीस सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शनिशिंगणापूर पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. S R twenty four news करता ज्ञानेश्वर सुरसे, शिंगणापूर.